नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गाजर, जिरा आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारची हमीभावाने सोयाबीन खरेदीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सोयाबीनच्या दरातही काहीशी सुधारणा दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सनी मागील दोन दिवसांमध्ये सोयाबीन खरेदीचे भाव क्विंटल मागे शंभर ते दीडशे रुपयांनी वाढवले, तर बाजार समित्यांमध्ये एफ ए क्यू दर्जाच्या सोयाबीनचा भावही शंभर रुपयांपर्यंत सुधारलेला दिसतोय. सोयाबीनला आजही बाजारात सरासरी प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ओलावा अधिक असलेल्या सोयाबीनचा भाव आजही चार हजारांच्या कमीच आहे. हमी भावाने नाव नोंदणीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी हमी भावानेच सोयाबीनची विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलंय. कापसाचे भाव देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून स्थिरावलेत. कापसाची बाजारातील आवक सुधारतीये. दुसरीकडे सीसीआयची खरेदीही सुरू आहे. मात्र कापसाचा ओलावा अधिक असल्याने गरजू शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कापूस विकावा लागतोय. त्यातच आयात कापसाचा दबावही दरावर आहे. कापसाची खरेदी आजही खुल्या बाजारात सहा हजार पाचशे ते सात हजारांच्या दरम्यान होतीये. सीसीआयची खरेदी वाढल्यानंतर बाजारातील दरात सुधारणा दिसू शकते. मात्र कापसाचा बाजारभाव हमीभावापुढे लगेच जाण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाने कापसाची विक्री करावी असं आवाहन जाणकारांनी व्यक्त केलंय. राज्यातील बाजारात गाजराला सध्या चांगला उठाव आहे, त्यामुळे दरही चांगला मिळतोय. गाजराची बाजारातील आवक सध्या मर्यादित दिसतेय. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या केवळ मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक बाजारांमधील आवक अधिक दिसतेय. मागणी असल्याने सध्या गाजर दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांनी विकले जात आहेत. पुढील काळातही बाजारातील गाजराची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गाजराचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात जिऱ्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. ऑक्टोबर महिन्यात जिऱ्याला दिवाळीची मागणी राहिली, त्यामुळे दरालाही आधार मिळाला. देशातील जिऱ्याचं उत्पादन यंदा कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर यापुढील काळात जिऱ्याला लग्न सराईमुळे मागणी चांगली राहण्याची शक्यता आहे. सध्या जिरा प्रति क्विंटल सरासरी सतरा हजार ते अठरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय, तर राज्यातील बाजारात बावीस हजार ते पंचवीस हजार रुपये भाव आहे. जिऱ्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज जिरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात टोमॅटोचे दर टिकून आहेत. मागील आठवडाभरात दरात काहीसे चढउतार दिसले, मात्र सरासरी दर पातळी मोठ्या प्रमाणात बदललेली नाहीये. बाजारातील टोमॅटोची आवक काहीशी कमी दिसतेय. पावसाचा टोमॅटो पिकाला फटका बसतोच आहे. बाजारात सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपयाने टोमॅटो विकला जातोय, तर एक नंबर माल एक हजार आठशे ते दोन हजारांपर्यंत काही बाजारात विकला जातोय, तर किमान भाव अगदी सातशे ते आठशे रुपयांपासून सुरू होतोय. टोमॅटोच्या दरात पुढील काळातही काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.